हॅलो.
हो, चव्हाण सर बोलताय?
हो हो, बोला ना.
अहो सर, ते तुम्हाला एक तक्रार पाठवली होती. आपल्या त्या ताराचं स्पार्किंग होतंय वेशीच्या आतमध्ये वाघोली गावात.
त्याला आहे ना, गुरुवारची आहे ना दिवसभर लाईट बंद ठेवायला लागेल.
हा, मग ठेवता येईल ना, काही अडचण नाही ना.
फक्त प्रॉब्लेम काय आहे, आता थोडं सुकल्यानंतर करता येईल. तिथं दोन वेळा गाडी नेली होती आपण.
हा.
तिथं कोणतरी का तिथलाच एक प्रॉपर राहणारा माणूस होता.
हा.
तर दोन वेळा गाडी नेली तिथं काय ते गाडीने काय काम करता आलं नाही. तर त्याला काय करायला लागेल, जरा पाऊस सुकला ना, पाऊस उघडला ना, जरा 2-3 दिवस ऊन पडलं की झाडावर चढून ते सगळं कटिंग करावं लागेल.
बरं बरं. हो, पण ते झालं तुमचं, पण एवढं सुकण्याची बिकण्याची आता पावसाळा काय 8-10 दिवस कंटिन्यू चालूच राहणार आहे.
गाडीवर नाही ना, आता माणूस झाडावर चढू शकत नाही.
हा.
बाहेर आपल्या ह्यांना वाटलं तुम्ही MSCB वाल्यांसंग बोलून बघा.
नाही नाही, त्यांच्या संग बोललो, ते म्हणले महानगरपालिका आम्ही लाईट बंद करून देतो ना, महानगरपालिकेला काम करू द्या.
नाही, त्यांचं पण काम चालू आहे ना, ते तोडतात ना विमाननगरमध्ये स्वतः त्यांची लोक.
नाही, पण ते आपल्या महानगरपालिकेकडून कट करून घ्या, तुम्हाला लाईट बंद करून देतो ना आम्ही.
आता काय आहे, आता पावसामध्ये आहे ना ते होणं शक्य नाहीये. नाही तर त्यांना म्हणा, त्यांना म्हणा
कसं काय शक्य नाही? अहो, एखादं मेलं तर तिथं स्पार्किंग होती त्या पाऊस आले पाणी पडल्यावर.
तुम्ही वायरमॅन संग बोला, वायरमॅन करू शकतो लगेच काय ते.
कोणता वायरमन?
MSCB वाला.
MSCB म्हणते आमचा काही संबंध नाही, ते कॉर्पोरेशनचा विषय झाडांचा आहे, आम्ही करू शकतो.
आमचा काय संबंध नाही, तर वायर काढून साईडला ठेव तुझी साईडला, उद्या सकाळी मग मी गाडी लावतो माझी.
वायर कसं काय साईडला काढून ठेवतील ते?
वायर तुटली तर कोण जबाबदार घेणार?
अहो, वायर कशी साईडला काढून ठेवणार ते?
साहेब, तिथं मी दोन वेळा काम केलंय आतापर्यंत.
हा.
तुमच्या दगडी कमानाच्या आत गेलं की टाकीच्या शेजारी, बरोबर का?
हा. हा हा.
मी तिथं 2 ते 3 वेळा काम केलंय मागच्या वर्षी.
तुम्ही ते पूर्ण का नाही केलं? मग पूर्ण का परत वाढल्या का त्या फांद्या?
हा, परत वाढल्या तेव्हा पण मी सांगितलं होतं वायरमॅनला की ती पूर्ण लाईट बंद करायला लागल, दिवसभर लाईट बंद ठेवायला लागल, 1-2 तासाचं काम नाही म्हणलं ती.
हा. नाही नाही, पण तुम्हाला
त्यांना बरेच आता तुमची त्या लाईन मधली आहे ना सगळी मला नाव आठवणात मला, नाही तर बरीच जण होती त्यावेळी. आता मला नेमकं नाव आठवना त्या पोराचं, नाही तर तुम्हाला सांगितलं असतं त्या पोराचं नाव.
नाही नाही, तुम्हाला लाईट हो.
ते स्वतः उभा होता दिवसभर तिथं.
तुम्हाला लाईट बंद करून देता येईल, त्याची काय अडचण नाही. तुम्ही तयारी कधी तुमची कट करण्याची ते सांगा ना तुम्ही.
आता बघा, मी तुम्हाला सांगतो बघा,
हा.
आता थोडा पाऊस उघडू द्या, ऊन पडू द्या, सुकलं ना, झाडावर चढता येईल अशी कंडिशन निर्माण झाली ना की आपण कट करून घेऊ सगळ्या फांद्या, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही.
हा. हा.
फक्त आता प्रॉब्लेम काय आहे
पण तुमचं ऐका ना, झाडावर चढायचं म्हणताय ना तुम्ही वल्ल्याचं, माझं काय म्हणणं आहे, आता तुम्हाला सध्याला अशी परिस्थिती आहे एकंदरीत, तुम्हाला वाटतं की पाऊस उघडन कंटिन्यू 15 दिवसापासून चालूच आहे?
अहो आता ते आपल्याला थांबण्याशिवाय पर्यायच नाही.
पण मग ती गाडी, तुमची जी गाडी आहे ना,
गाडीवरनं माझी गाडी तिथं दोन वेळा आलेली आहे, जेवढं गाडीने जमल तेवढं काम केलेलं आहे आपण.
कधी किती दिवसापूर्वी केलं ते?
त्याला झालं 8 एक महिने आलं, गणपतीमध्ये केलेलं आहे.
मग आज ऐका ना, मग जेवढं होईल ना गाडीने तेवढं कट करा त्या वाढलेल्या.
अहो गाडीने होणार नाही. मी त्यावेळी MSCB ला विनंती केली, की साहेब तुम्ही मला दिवसभर लाईट बंद करून द्या, तेव्हा पण विनंती केलेली आहे गणपतीमध्ये.
अरे हो, तुमचं म्हणणं सगळं खरं आहे. पण मग तुमची आपत्ती व्यवस्थापन नावाची यंत्रणा एखाद्या माणसाचा जीव गेल्यावर करायचं का काम ते?
ना आता तुम्ही वायरमॅन संग सांगा, वायरमॅनला पर्याय नाही तर वायरमॅन तुम्हाला एवढं पण बोलायची गरज नाही, डायरेक्ट अंडरग्राऊंड 2 दिवसात म्हणलं तरी करून देतील ती.
वायरमनचा काय संबंध आहे? ते म्हणतात तार कशी. अहो, तेवढं नाही त्यांच्याकडे यंत्रणा तशी. कशी करणार अंडरग्राऊंड? अंडरग्राऊंड केली असती एवढं याच्या अगोदरच केली असती ना त्यांनी. मग तुम्ही का त्यांना पत्र दिलं नाही PMCच्या वतीनं का अंडरग्राऊंड करा म्हणून?
नाही, ते त्यांचं काम आहे, आमचं थोडी काम आहे का ते? PMC त्यांचं.
अहो त्यांचं आमचं आणि तुमचं.
तुम्ही वाटल्यास काय करा, तुमची समस्या आहे ना, तुम्ही अर्ज द्या, मी मान्यता घेतो.
अहो, अर्ज दिलेला आहे ऑलरेडी तुम्हाला. ते PMCच्या तक्रार नोंदवली तुम्हाला.
काय नावाने आलेलं आहे?
प्रकाश जमदाडे.
हा का, बघतो मी सकाळी. ठीक.
बघा चेक करून घ्या. तुम्हाला याला पण ऑनलाईन पण तक्रार नोंदवली तुमच्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे. हा.
करून घ्या ते. तुम्हाला तक्रार नंबर पण पाठवतो मी.
ठीक आहे, हा.
हां.